अंबरनाथ पश्चिमेतील शास्त्री हिंदी विद्यालयाजवळील शिधा वाटप कार्यालयावर आज शिवसेनेने धडक दिली. शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी थेट शिधा वाटप कार्यालयात प्रवेश करत अधिकाऱ्यांना जाब विचारला. शहरातील अनेक भागात रेशनिंगच्या धान्याचा काळाबाजार होत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून करण्यात येत होत्या. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेने आज प्रशासनाला धारेवर धरलं. पंधरा दिवसांच्या आत रेशनिंग काळाबाजार थांबला गेला नाही तर आम्ही पुन्हा निवेदन घेऊन येणार नाही, तर थेट संबंधित अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासून जाब विचारू, असा खणखणीत इशारा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिला आहे.
आजपर्यंत मला पंचेचाळीस वर्ष झाली शिवसेनेचं काम करत असताना मला कधीही रेशन ऑफिसवर मोर्चा काढायची वेळ आली नव्हती, परंतु नागरिकांच्या प्रचंड तक्रारी, आमच्या माता भगिनी अनेक वेळा या अंबरनाथच्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये सांगायला यायला लागल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त आता निवेदन देऊ. ही तर फक्त एक झलक आहे निवेदन देण्याची. ज्या दिवशी यांनी पंधरा दिवसाची मुदत मागितली, पंधरा दिवसाच्या आत जर खरोखर सर्व नागरिकांना वेळेवर रेशन नाही मिळालं आणि रेशनदार, रेशन दुकानदार आणि चोरीचा माल जर बंद नाही झाला तर आम्ही जो प्रचंड मोर्चा काढणार आहोत तो भूतो न भविष्यती असेल. गेली पंधरा वर्ष अंबरनाथमध्ये निवडून येणारे लोकप्रतिनिधी लोकांच्या पोट भरतं, जिथे केंद्र शासन, महाराष्ट्र शासन ज्यांना राशन देत असतं त्या रेशन ऑफिसची काय अवस्था आहे आणि नागरिकांची काय अवस्था आहे, नागरिकांना राशन वेळेवर मिळतं का हे सुद्धा बघायची त्यांना गरज पडली नाही असं मला वाटतंय. खरोखर अनेक भूमाफियासारखे राशन माफिया या अंबरनाथमध्ये झालेले आहेत. त्यांना आळा बसवण्यासाठी शिवसेना शहर शाखा, महिला आघाडी आणि युवा सेना यापुढे रस्त्यावर उतरेल.
आणि इथला जो ठेकेदार आहे राशन पुरवठा करणारा, हा सगळ्यात मोठा भूमाफिया जसा असतो तसा राशन माफिया हा अंबरनाथ शहरातला ठेकेदार आहे. आणि हा पूर्ण बिस्किट कंपनी, प्रायव्हेट दुकानदार, प्रायव्हेट दुकानदारांना जे पॉलिश करून तो माल चांगलं पॅकिंग करून ते बाहेर विकला जातो आहे. त्यांना सांगतो आम्ही की यांनी पंधरा दिवसामध्ये हा सगळा प्रकार थांबवला नाही तर त्याच्या तोंडाला शंभर टक्के काळं फासलं जाईल.
आत्ताच माझ्याकडे निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने ज्या काही तुमच्या यांच्या आपल्या साहेबांच्या मागण्या आहेत त्यानुसार आम्ही नक्की त्याच्यावर कारवाई करू आणि एक पंधरा दिवसात तुम्हाला फरक नक्की जाणवेल. जे काही दोषी दुकानदार काय असं आढळून येईल किंवा काही चुकीच्या गोष्टी आढळून येईल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू आणि पोलीस केसही त्या गरज पडेल त्यावेळी ती नक्कीच केली जाईल. ते तुम्हाला नक्कीच दिसेल पुढे पंधरा दिवसात काय बदल होईल ते. आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला करून दाखवणार हे महत्त्वाचं वाटतं मला.
याप्रसंगी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, नीता परदेसी, राजू शिर्के, पद्माकर दिघे, अरविंद मालुसरे, शशांक गायकवाड यांच्यासह शिवसेनेचे शहरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते.